शासकीय आदिवासी मुलांचे वसतिगृह शहादा येथे बिरसा फायटर्स संघटनेकडून स्वच्छ व व्यसनमुक्त विद्यार्थी अभियानाअंतर्गत पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर वसतिगृहातील गृहपाल आणि विद्यार्थ्यांच्या हस्ते मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर प्र स्वच्छतेची प्रतिज्ञा सामूहिकरित्या घेण्यात आली. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, शिक्षक तथा सामाजिक कार्यकर्ते किरण तडवी, विद्याश्रम अकॅडमीचे संस्थापक दिनेश पावरा यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसतिगृहाचे गृहपाल आशिष बोहाटे व आभार प्रदर्शन गृहपाल रवी देसाई यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन गृहपाल अविनाश मोरे यांनी केले.
प्रतिज्ञा. मी अशी प्रतिज्ञा करीतो की दररोज शौचालयाचा वापर करीन व शौचालय स्वच्छ ठेवीन. दात घासून स्वच्छ तोंड धुतल्याशिवाय काहीही खाणार नाही. दररोज आंघोळ करीन. नखे व केस वाळू देणार नाही. दररोज नेहमी स्वच्छ कपडे घालीन. मी माझे घर, माझे वसतिगृह, माझी शाळा, माझे कॉलेज, माझे गाव नेहमी स्वच्छ ठेवीन. पाणी नेहमी आरोग्याने सॉरी पाण्याचा नेहमी योग्य वापर करीन. पाणी नेहमी ओगराळ्याने घेईन किंवा तोटीचा वापर करीन. मी माझे आरोग्य चांगले राहावे म्हणून माझ्या वैयक्तिक स्वच्छतेबद्दल काळजी घेईन. तसेच घरी, शाळेत, कॉलेजात व गावात सर्वांना स्वच्छतेचे महत्व पटवून देईन. मी माझे वसतिगृह माझे घर, माझी शाळा, माझे कॉलेज, देश स्वच्छ ठेवण्यास कटिबद्ध आहे. मी देशाचा भावी नागरिक म्हणून स्वच्छतेबरोबरच तन, मन, विचार मलिन होऊ देणार नाही. वैयक्तिक व सामूहिक स्वच्छता ठेवून देशाच्या प्रगतीला हातभार लावीन. जय हिंद.
एक साधा सोपा प्रश्न विचारतो मी. या एवढ्या विद्यार्थ्यांमध्ये विमल कोण खातो हे कोणीच सांगणार नाही, पण एक विद्यार्थी जर विमल खात असेल, दहा रुपयाची विमल, एक विद्यार्थी जर दिवसाला तीन विमल खात असेल, किती झाले रे बाबांनो? एका महिन्याचे किती झाले रे बाबांनो? हिशोब करा, मोबाईल आहे प्रत्येकाकडे, हिशोब करा. एका वर्षाचे किती झाले रे बाबांनो? दहा हजार आठशे. तुम्ही जर साठ वर्ष जगलात तर किती झाले रे बाबांनो? हिशोब करा, दहा हजार आठशे गुणिले साठ करा बरं, कोणाचं गणित पक्का आहे. एका दिवसाचे तुम्ही जर तीन विमल खात असाल तर तीस रुपये झाले, महिन्याचे नऊशे झाले, वर्षाचे दहा हजार आठशे झाले. एका वर्षाचे जर दहा हजार
पोरगं होतं सर, आयसीयू मध्ये आहे, ते बरं होईल ते बोजून ते एम आर टेस्ट करायची मेंदूची आहे. सगळे बोरी कुठे कुठे फ्रॅक्चर झालेली ते शोधायचं आहे. बाप रडत होता रे. ज्यावेळेस माझ्या क्लासमधली ही पोरं ज्यावेळेस वर्दीवर जातात ना आई वडिलांसमोर, त्यावेळेस सुद्धा बाप रडायचा. पण काल परवाच्या घटनेमुळे रडणं आणि आपला पोरगा वर्दीवर गेल्यानंतर रडणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आनंदाचे अश्रू सुद्धा आई वडील त्याच्या डोळ्यामधनं काढतात आणि ते काढलेले मी स्वतः पाहिलेले. ज्यावेळेस काजल पवार नावाची